हे ट्रक सगळे दिसत आहेत ना, हे ट्रक सगळे भांडी घेऊन आले. आज 4000 महिलांना भांडी खाडे साहेबांच्यामुळे मिळत आहेत. खाडे साहेबांना सगळ्यांनी टाळ्या करा. लोकांना कामगारांच्या मृत्यूनंतर पैसे मिळत आहेत, शिक्षणासाठी पैसे मिळत आहेत, लग्नासाठी पैसे मिळत आहेत आणि गोरगरिबांना कामगार मंत्री खाडे साहेब तुम्ही एक मोठा आधार म्हणून या ठिकाणी पुढे आलेला आहात. आज मला वाटतं तालुक्यामधल्या 72,000 महिलांना काल देवेंद्रजींची लाडकी बहीण योजनाचा लाभ मिळालाय. कुणा कोणाला पैसे या ठिकाणी आले, हात वरती करा. अरे बापरे, माझ्या लाडक्या भावांना काळजी करायची गरज नाही. कृषी सन्मान योजना आपल्याला चालू आहे. राज्य सरकारने आता 10,000 रुपये लाडक्या भावासाठी सुद्धा जाहीर केलेले आहेत. तेही त्याची योजना लवकर आता अंमलात येते. तेव्हा बहिणीला दिलं तेव्हा भावाने नाराजी करायचं काय कारण नाही. मी या ठिकाणी उपस्थित आहे. मला रक्षाबंधन तुम्ही बंधन मानताय, पण माझ्याबरोबर तुम्ही राहणार आहे का नाही? नक्की ना? बस मला एवढाच तुमचा आशीर्वाद सर्वांचा पाहिजे. येणारा भविष्यकाळ या ठिकाणी आपण फलटण तालुक्यामध्ये आपण भारतीय जनता पार्टीचा उमेदवार उभं करण्याचं ठरवलंय आणि भावांच्या आशीर्वादाबरोबर माझ्या बहिणीचे आशीर्वाद जर त्या ठिकाणी राहिले तर माझ्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला कोणीही पाडू शकत नाही. रक्षाबंधनाचं हे ट्रक सगळे दिसत आहेत ना, हे ट्रक सगळे भांडी घेऊन आलेत. आज 4000 महिलांना भांडी खाडे साहेबांच्यामुळे मिळत आहेत. खाडे साहेबांना सगळ्यांनी टाळ्या करा. जी बांधकाम संघटना आहेत त्या फलटणच्या मी नाव आता घेत नाही, माझे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. बांधकाम कामगार संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्यासाठी एकदा टाळ्या होऊन द्या. डिसले साहेबांच्यासाठी एकदा टाळ्या होऊन द्या. मी आता या ठिकाणी साहेबांना 3:30ला निघायचंय, 4:45 वाजता साहेबांचा सांगलीमध्ये कार्यक्रम आहे. त्यामुळे मी तुमच्या सर्वांची व्यासपीठावरची सगळ्यांची क्षमा मागतो आणि कुणाचंही नाव न घेता मला 2 मिनिटांमध्ये मला भाषण संपवायचे सूचना आलेल्या आहेत, त्यामुळे मी सर्वांची क्षमा मागतो. या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या माझ्या भगिनींना उद्या रक्षाबंधन आहे आणि रक्षाबंधनाच्या बरोबर ही रक्षाबंधनाची भेट आज मिळावी याच्यासाठी आम्ही सगळे धावपळ करत होतो. आमचे बांधकाम कामगार संघटनेचे सर्व पदाधिकारी धडपड करत होते.
जवळपास 7,000 महिलांची नोंद या ठिकाणी झाली आणि 4,000 महिलांना भांडी आता जेवढी उपलब्ध होत आहेत, 4,000 महिलांना भांडी उपलब्ध झालेली आहेत. आज संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत बहुतांशी सगळी भांडी 4,000 महिलांची भांडी संपलेली असतील. आणि साहेब, आम्ही आपल्याला थोडा त्रास देणार आहे. कमीत कमी 15,000 महिलांच्या आम्हाला आमच्या नोंदी होणार आहेत. 15,000 महिलांना भांडी द्यायचं आपलं महाराष्ट्र सरकारतर्फे आपल्याला भांडी द्यायचे. आपण ज्या धडाडीने कामगार मंत्रालय चालवत आहात त्या धडाडीने कामगार मंत्रालय चालवल्यामुळं साहेब आज कामगार खात्यामध्ये आज विविध बदल झालेत. लोकांना कामगारांच्या मृत्यूनंतर पैसे मिळत आहेत, शिक्षणासाठी पैसे मिळत आहेत, लग्नासाठी पैसे मिळत आहेत आणि गोरगरिबांना कामगार मंत्री खाडे साहेब तुम्ही एक मोठा आधार म्हणून या ठिकाणी पुढे आलेला आहात. आजचा हा वाटप आदरणीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, आपल्या सर्वांचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या प्रेरणेने, यांच्या ताकदीने आज आपण त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज हा कार्यक्रम, इकडं सायकल वाटप आणि इकडं भांडी वाटप, सर्वसामान्यांना लाभ देण्याच्या या योजना आज आपण घेतलेल्या आहेत. त्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्यासाठी सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवाव्यात. मला वाटतंय तालुक्यामधल्या 72,000 महिलांना काल देवेंद्रजींची लाडकी बहीण योजनाचा लाभ मिळालाय. कोणाकोणाला पैसे या ठिकाणी आलेत, हात वरती करा. अरे बापरे, डबल धमाका. देवेंद्रजींची लाडकी बहीण या ठिकाणी लाडक्या 72,000 बहिणींना आपण पैसे दिलेले आहेत. माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे की इथनं तुमचा टाळ्यांचा आवाज आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना लाडक्या बहिणीचे धन्यवाद या ठिकाणी टाळ्यांच्या माध्यमातून त्यांना द्यावे. माझ्या लाडक्या भावांना काळजी करायची गरज नाही. कृषी सन्मान योजना आपल्याला चालू आहे. राज्य सरकारने आता 10,000 रुपये लाडक्या भावासाठी सुद्धा जाहीर केलेले आहेत. तेही त्याची योजना लवकर आता अंमलात येते. तेव्हा बहिणीला दिलं तेव्हा भावाने नाराजी करायचं काय कारण नाही आणि त्यांची दूर करायची जबाबदारी मुख्यमंत्री आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब या दोघांनी घेतलेली आहे. मला कृषी सन्मान योजनेमधून आपल्याला तुम्हाला पैसे मिळत आहेत, तुम्हाला आयुष्यमान भारत योजनेमधून तुम्हाला लाभ मिळतोय. लाईटचं बिल मोफत झालेलं आहे, झालंय ना लाईटचं बिल मोफत? मागचं बिल माफ झालेलं आहे. मागची लाईटची बिलं आता तुमच्याकडनं जमा केली जाणार नाही. तुम्हाला कोण पैसे मागायला आले तर मला सांगा.
त्यामुळं लाईटची मागची बिलं माफ केली, 7 HP पर्यंतच्या पंपाचं बिल माफ केलेलं आहे. इथून पुढे 7.5 HPच्या पंपाला आपल्याला लाईटचं बिल द्यायचं नाही. लाडक्या बहिणीबरोबर पंतप्रधान महोदयांनी केलेला 2000 रुपयाचा सन्मान निधी, राज्य सरकारचा 2000चा सन्मान निधी, जवळपास वर्षाला एका कुटुंबाला हजारो रुपयाचा सन्मान निधी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आणि केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून मिळतोय. याचबरोबर तालुक्यामधले रस्ते, आज तुम्ही या पालखी महामार्गावर आलाय, हा पालखी महामार्ग कुणी केला? कुणी केला? मला काय काय ना, मोदी साहेबांनी केला ना? मोदी साहेबांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. आज डोंबलकोडी कृष्ण आणि नीरा देवधरचं पाणी या तालुक्याला देण्याचं काम आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलंय. त्या फडणवीस साहेबांच्यासाठी आणि या भागाला विशेष करून कामगारांसाठी नवीन MIDC या ठिकाणी निर्माण करण्याचं काम फडणवीस साहेबांनी केले. देवेंद्रजींच्यासाठी एकदा शेवटच्या टाळ्या वाजवा. म्हणजे साहेब, आपल्याला माझ्या या सर्व भगिनी थोडं वेळेची मिस्टेक झाली का यांच्याकडून, 11 वाजता तिथं आल्यात आणि आमच्या दुर्दैवाने आम्हाला कार्यालय मोठं मिळालं नाही, त्यामुळे अजून मोठ्या प्रमाणावर महिला भगिनी आणि सगळे माझे बंधू बाहेर आहेत, उन्हामध्ये आहेत. तुमच्या जे जे उन्हामध्ये आहेत त्या सगळ्यांची मी तुमची रणजितसिंह नाईक निंबाळकर तुमची माफी मागत आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा नव्हती. त्यामुळे कार्यालयाच्या बाहेर टाकलेला मंडप आणि मंडपाच्या बाहेर सुद्धा जागा पुरत नाही. तुम्हाला तुमच्या सगळ्यांची मी क्षमा मागतो. आणि आज आपल्या रक्षाबंधनच्या मुहूर्तावर देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त एकत्र घेतलेल्या कार्यक्रमामध्ये माझ्या बहिणींना शेवटचा बहीण जात नाही तोपर्यंत तिला लाभ मिळाला पाहिजे, याची जबाबदारी सर्व माझ्या बांधकाम कामगार मित्रांनी केली पाहिजे. मला आपल्याला सांगायचं, बांधकाम कामगार ची एक मागणी आहे साहेब, त्यांना 2,500-3,000 रुपये काहीतरी आपण पेन्शन डिक्लेअर केली आहे किमान. मला आता ते सांगतायत किंवा त्यांची मागणी अशी आहे की 5,000 रुपये त्यांना भविष्यामध्ये पेन्शन त्यांना देण्यात यावी, मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबाला देण्यात यावी, अशी काहीतरी योजना बांधकाम मंत्री म्हणून आपण जाहीर करावी अशी सगळ्यांची मागणी आहे. तर तसेच बांधकाम कामगारांच्या इतर मागण्या तुम्हाला निवेदनाच्या स्वरूपामधून मी आपल्याला देत राहील. आमची बांधकाम कामगार संघटना या ठिकाणी अतिशय चांगलं काम करते. तर अध्यक्ष, उपाध्यक्ष ही भारतीय जनता पार्टीचे आपले कार्यकर्ते आहेत. माझा माढा लोकसभेचा शरद हा अध्यक्ष असला तर तो समन्वय आहे, त्यामुळे उपाध्यक्ष आणि सर्व मंडळी भारतीय जनता पार्टीचे आमचे कार्यकर्ते आहेत. तुम्हाला जे जे सहकार्य लागेल ते ते सहकार्य भारतीय जनता पार्टीचा या तालुक्याचा सुपुत्र म्हणून मी तुम्हाला करायला तयार आहे. खरं तर एक भांडं आणण्यासाठी तिथून तुम्हाला सातारला जाऊन आणणं शक्य नव्हतं. तालुका स्तरावर भांडे आणून तुम्हाला देण्याचा कार्यक्रम मनोदय हा गेले 2 महिने आज चाललेला अथक प्रयत्नातून आज आपला संपन्न होतोय. तुम्हाला येणाऱ्या 15-20 दिवसामध्ये राहिले 7,000 महिलांच्या नोंदी झाल्यात. 7,000 महिलांच्या आणखी नोंदी करून जवळपास 15,000 महिलांना या ठिकाणी भांडे वाटता यावी याच्यासाठी प्रयत्न करणार आहे. याचबरोबर 15,000 मुलींना सायकल वाटता यावी म्हणून आता आपला सायकल वाटपाचा दुसरा कार्यक्रम फलटणमध्ये संपलेला आहे. जे काय करता येणाऱ्यासारखं असेल तर ते सर्व करणार आहे. माझ्या या ठिकाणी एवढंच मी या ठिकाणी बोलणार आहे. माझ्या बहिणी या ठिकाणी उपस्थित आहेत. मला रक्षाबंधन तुम्ही बंधन बांधताय, पण माझ्याबरोबर तुम्ही राहणार आहे का नाही? नक्की ना? बस मला एवढाच तुमचा आशीर्वाद सर्वांचा पाहिजे. येणारा भविष्यकाळ या ठिकाणी आपण फलटण तालुक्यामध्ये आपण भारतीय जनता पार्टीचा उमेदवार उभं करण्याचं ठरवलंय आणि भावांच्या आशीर्वादाबरोबर माझ्या बहिणीचे आशीर्वाद जर त्या ठिकाणी राहिले तर माझ्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला कोणीही पाडू शकत नाही. रक्षाबंधनाचं तुमचंच उलट रक्षा कवच उमेदवाराच्या पाठीमागे उभं राहणार आहे. आणि उमेदवार आणि होणाऱ्या भविष्यातल्या आमदाराला मला सांगायचंय की आपल्याला तळागाळामध्ये सर्वसामान्य माणसासाठी काम करायचंय, सर्वसामान्य माणसासाठी झटायचंय. मी लोकसभा बाहेर फलटण तालुक्याने मला 22,000चं मताधिक्य दिलं. उत्तर कोरेगावमधनं 4,000 मायनस झाले, त्यामुळे मला 17,800-900 मताधिक्य राहिलं तालुक्यामध्ये. पण तालुक्यातल्या लोकांनी मला मताधिक्य ठेवलं आणि तालुक्यातल्या लोकांना जाणीव आहे की तालुक्यामध्ये RTO office, तालुक्यामध्ये कोर्ट, तालुक्यामध्ये MIDC, तालुक्यामध्ये रस्ते, अनेक हजारो कोटी रुपयाचे प्रकल्प आपण 2.5 वर्षामध्ये मंजूर करून घेऊ शकलो. ही परंपरा आपल्याला रोखायची नाही, ही परंपरा आपल्याला थांबवायची नाही. रक्षाबंधनाच्या या आदल्या दिवशीच्या मुहूर्तावर आपण ठरवायचंय की फलटण तालुक्याचा सर्वांगीण विकास करायचा आहे आणि सर्वांगीण विकास करायचा असेल तर बदल करायचा आहे. आणि या बदलाच्या पार्श्वभूमीवर आपल्या सर्वांना मी धन्यवाद देतो आणि खाडे साहेबांना मी, आदरणीय खाडे साहेबांना, मंत्री महोदयांना मी या ठिकाणी बोलण्यासाठी विनंती करतो आणि त्यांचे आशीर्वाद तुमच्या आणि आमच्या पाठीमागे राहावे अशी आपल्या सर्वांच्या तर्फे त्यांना मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फलटण शहरातील सोने चांदी खरेदी करण्याचे एकमेव विश्वसनीय ठिकाण म्हणजेच अशोक गांधी ग्रुप यांचे अशोक ज्वेलर्स अँड सन्स. आमचा पत्ता अहिल्यादेवी चौक, फलटण. आमच्या इतर शाखा: अशोक ज्वेलर्स, महावीर स्तंभाजवळ, मुधोजी हायस्कूल गेट नंबर 3 समोर, फलटण. रत्न ज्वेलर्स, उघडा मारुती मंदिराजवळ, रविवार पेठ, फलटण.